नमस्कार, मी मनाली. गेल्या आठ ते दहा दिवसामध्ये सोशल मीडिया, फेसबुक पहा, इंस्टाग्राम पहा, यूट्यूब पहा, सोशल मीडियाची कोणतीही साईट बघा, आपल्याला एकच फोटो बघायला मिळतो, तो म्हणजे अमृता फडणवीस यांनी घातलेले स्किन टाईट कपडे, त्यातून दिसणारं त्यांचं संपूर्ण शरीर. संपूर्ण मीडियामध्ये तेच फोटो व्हायरल होत आहे. वेगवेगळे कॅप्शन लावून, वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट्स टाकून, वेगवेगळ्या प्रकारचे जे काय जसं काय ज्याला जसं बोलता येईल तशा प्रकारे अमृता फडणवीस यांचे फोटो संपूर्ण सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहे. हे काही नवीन नाही आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांचे फोटो व्हायरल होणे आणि ते वादग्रस्त फोटो व्हायरल होणे, त्याच्यावर घाणेरड्या घाणेरड्या कमेंट्स येणे हे नवीन नाही आहे. परंतु यावेळी जे अति झालेलं आहे, कारण त्यांनी जी समाजसेवा त्यांनी करण्याचं म्हणजे गणपती विसर्जनानंतर जो कचरा झाला तो कचरा उचलून स्वच्छता अभियान राबवण्याचा, त्यासोबत ते अभिनेते अक्षय कुमार त्यांच्यासोबत होते वगैरे वगैरे, संपूर्ण टीम होती आणि स्वच्छता करणाऱ्यांपेक्षा खूप सारे कॅमेरे होते, पत्रकार होते, म्हणजे सर्व मुख्यमंत्र्यांची पत्नी म्हणून सर्वात तामझाम त्यांच्यासोबत होता आणि हा संपूर्ण तामझाम हा डोलारा घेऊन त्यांचं स्वच्छता अभियान चालू होतं. ठीक आहे, सामाजिक कार्य आहे, काही हरकत नाही, खूप एक चांगली कृती स्वच्छता, कारण गणपती विसर्जनानंतर सर्वीकडे घाण होते, काही हरकत नाही, त्यांचं कौतुकच आहे. परंतु त्या त्यांच्या कृतीचं कौतुक होण्याऐवजी त्यांनी घातलेल्या स्किन टाईट कपड्यांचं जास्त म्हणजे बघवत नाही किंवा पाहावत नाही किंवा त्या कमेंट्स वाचल्यासुद्धा जात नाही, अशी अवस्था आहे. मग हे म्हणजे मुख्यमंत्री या पदावर असलेल्या एका व्यक्तीच्या पत्नी, त्यांना कपड्यांचा सेन्स नसावा का? कुठे कोणते कपडे घालायला पाहिजे? म्हणजे ह्या संपूर्ण स्त्री जातीला पडलेला हा प्रश्न आहे की कोणतीही महिला आपला नवरा त्याची प्रतिष्ठा, त्याची योग्यता, म्हणजे आजतागायत झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या पत्नी, त्यांची वेशभूषा, ते फड देवेंद्र फडणवीसच्या पत्नी अमृताताई यांच्या या कपड्यांवरून म्हणजे मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात, अनेक प्रश्न निर्माण होतात. म्हणजे माझ्या मनात निर्माण झालेले प्रश्न सांगते मी तुम्हाला. अमृता फडणवीस वेडे आहेत का? अमृता फडणवीस देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये वादविवाद आहेत का? अमृता फडणवीस देवेंद्र फडणवीसचा बदला घेत आहेत का? अमृ अमृता फडणवीस यांना नटी व्हायचे आहे का? अमृता फडणवीस यांना मॉडेलिंग करायचे आहे का? अमृता फडणवीस यांना सामाजिक कार्य करायचे आहे का? अमृता फडणवीस यांना राजकारणात जायचं आहे का? अमृता फडणवीस यांना म्हणजे अनेक प्रश्न आहेत. जर म्हणजे हे नवीन नाही आहे, त्यांच्या वेशभूषेवर त्या अनेकदा ट्रोलिंग झाल्या आहे. मागे मी माझ्या यूट्यूबवर एक व्हिडिओ टाकला होता की त्या प्रचंड ट्रोल होतात आणि एक मी महिला म्हणून त्यांच्या कपड्यांवर, त्यांच्या वेशभूषेवर, त्यांच्या वागण्यावर मी बोलणार नाही, कारण महिलेनंच महिलेबद्दल जर म्हणजे वाईट बोलणं बोलायला सुरुवात केली तर मग काय हे म्हणजे मला योग्यच वाटत नाही ते. परंतु मी एक वाक्य म्हटलं होतं की राजा महाराजा के ज़माने में दासियाँ भी बहुत सुंदर हुआ करती थी, लेकिन रानी वही बनती थी जो मर्यादा में रहती थी. हे मी एक माझा व्हिडिओ व्हायरल केला होता, सर्वांनी त्या व्हिडिओला प्र भरभरून प्रतिसाद दिला. म्हणजेच म्हणण्याचं तात्पर्य काय आहे की ज्या पदावर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत त्यांच्या पत्नी म्हणून त्यांच्या काही मर्यादा आहेत की नाही? अनेकांनी म्हटलं की त्यांचं स्वतंत्र व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यांना व्यक्ती स्वातंत्र्य आहे. अरे हो, व्यक्ती स्वातंत्र्य आहे ना, पण एक ड्रेस सेन्स असतो, कुठे कोणते कपडे घालायचे, कुठे कसं वावरायचं आहे ना, त्यांना स्वातंत्र्य आहे ना, त्यांचं व्यक्तिगत जीवन आहे ना, कोण नाही म्हणतं. पण आपल्या शरीराचा पार्ट अँड पार्ट सर्वांना दिसतोय. बरं, एक गोष्ट लक्षात आली, जेव्हा जेव्हा ते अशा प्रकारच्या वल्गर कपडे घालतात किंवा असं स्वतःला काहीतरी आकर्षणाचं केंद्रबिंदू बनवण्यासाठी त्या प्रयत्नशील असतात, त्या कम्फर्ट नसतात. सतत त्या स्वतःच्या कपड्याकडे असं असं बघत असतात, असं बघत असतात, असं म्हणजे त्या स्वतःही त्या कपड्यांमध्ये कम्फर्ट नसतात.
तसं पाहिलं तर त्यांनी वयाची पन्नासी ओलांडलेली आहे. ठीक आहे, कपडे घालणाऱ्या वयाच्या मर्यादा नसतात, तेही मान्य आहे. अनेक जण म्हणतात की ते देवेंद्रजी फडणवीस हे ब्राह्मण असल्यामुळे त्या त्यांना ट्रोल केल्या जाते. हे तर अगदी चुकीचं आहे. महाराष्ट्र असो की आपल्या संपूर्ण देशामध्ये असो, अशा प्रकारचं अमुक एक जातीची महिला असे कपडे घालते म्हणून तिला ट्रोल केल्या जातं. तर मग उर्फी जावेद ती ब्राह्मण नाही आहे, राखी सावंत, अरे अमृताताईंना लोकांनी उर्फी जावेद आणि राखी सावंत यांच्या लाईनीमध्ये आणून बसवलं, हे सुद्धा त्यांना समजत नसावं का? या बाईला काय वेड्याचे झटके येतात का? साधी गोष्ट समजत नसेल का की आपण जे कपडे घालून चाललो आहे तिथे चार लोक, स्टेजवर ती बाई माईक घेऊन इकडून तिकडे वावरून राहिली आणि त्या स्किन टाईट आणि पातळ कपड्यांमधून अगदी मागचा सगळा ढोंगणाचा भाग दिसतोय, स्पष्ट शब्दात बोलते हो मी, तो भाग दिसतो आहे, हे समजत नसेल का? आपलं आपण आपलं ते फुगलेलं शरीर लोक पाहत आहेत हे समजत नसेल का? मग नेमकं त्यांना होतंय काय? एवढं सारं आपण ट्रोलिंग होत आहे, आपल्या नवऱ्याची इज्जत काढतायत लोक, नको नको ते बोलतायत, घाणेरडं घाणेरडं बोलतायत. मग आपण हे वारंवार चूक का करतो? त्या चूक करतात की जाणून बुजून करतात की त्यांना काय दर्शवायचं असते, आकर्षक दर्शवायचं असते की मी कमसीन आहे, मी कमी वयाची आहे म्हणून मी असे कपडे घालते असं दर म्हणजे नेमकं त्यांना काय सांगायचं असते हा प्रश्न पडतो. कशासाठी करतात हा सर्व महिलांना प्रश्न पडतो. मग एवढ्या मोठ्या पदावरच्या माणसाच्या पत्नीला जर हे भान नसेल, एकतर तिला नवऱ्याची इज्जत काढायची असेल, एकतर तिला वेड्याचे झटके येत असेल, नाहीतर तिला आकर्षणाचं केंद्र बन केंद्रबिंदू बनायचं असेल. बरं, असं नाही आहे सर्व गोष्टी ऐश्वर्य आहे भरभरून. जर त्यांना नटी व्हायचं असेल, जर त्यांना मॉडेलिंग करायचं असेल, सर्व मुख्यमंत्र्याच्या पत्नी म्हणून त्यांना सर्व उपलब्ध आहे. केवळ अंगप्रदर्शन करूनच त्यांना हे सर्व मिळेल किंवा मोठी समाजसेवा का राजकारण सर्व भरभरून त्यांच्या समोर ताट वाढून पडलेलं आहे. आपल्या शरीराचा पार्ट ऑन पार्ट दाखवून या बाईला काय मिळवायचं आहे म्हणजे समजायला मार्ग नाही आहे. अनेकदा अनेकांनी सोशल मीडियावरती पोस्ट टाकून त्यांना समजावण्याच्या सुद्धा पोस्ट टाकल्या, बाई गो, अनेकांनी कमेंट्स टाकल्या. देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर प्रेम करणारे किंवा त्यांच्या कर्तृत्वाला मानणारे लोक बोलतात की आम्ही बा देवेंद्रजी यांना मानतो, त्यांच्या कर्तृत्वाला मानतो, त्यांच्या म्हणजे एकूणच त्यांच्या पदाला आम्ही सन्मान देतो आणि या पदावर असणाऱ्या व्यक्तीची पत्नी कशी असावी त्या लोकांनीसुद्धा आपल्या कमेंट्सद्वारे किंवा आपल्या पोस्टद्वारे समजवण्याचा प्रयत्न केला. तरीही या बाईला का समजत नसावं? नाहीतर आणखी एक पैलू म्हणजे अनेकांच्या मनामध्ये निर्माण झालेला काय होतं की सोशल मीडियावरती अशा पोस्ट आल्या की बाकी जे राजकीय प्रश्न असतात ते सर्व बाजूला राहतात. सर्व लोक या म्हणजे आता गेल्या आठ दिवसामध्ये तेच होतं, कोणताच राजकीय प्रश्न नाही. या देशात कोणताच प्रश्न उरलेला नव्हता. या देशात एकच प्रश्न होता, अमृता फडणवीस यांनी घातलेले स्किन टाईट कपडे आणि त्या कपड्यांमधून त्यांचे दिसणारे आकर्षक शरीर. बस हा एवढाच एक प्रश्न होता. म्हणजे मूळ प्रश्न सर्व बाजूला राहिले होते आणि तोच एक प्रश्न होता. मग असं तर नाही देवेंद्रजी फडणवीस आता काय राजकारणासाठी आणि सत्तेसाठी हे लोक काहीही करतात. म्हणजे हेच तर आपल्या पत्नीला अंगप्रदर्शन करायला सांगत नसतील, बाई ग तू असे असे कपडे घालून जा. म्हणजे हा पडलेला प्रश्न, हा प्रश्न कशासाठी पडतो की जर एका जबाबदार पदावर असलेल्या व्यक्तीची पत्नी वारंवार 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 तीच जर चूक करत असेल तर मग असे प्रश्न पडणारच. आता सरते शेवटी म्हणजे अनेकांच्या कमेंट्स अशा आहे की कदाचित आता शेवटचा टप्पा ही बाई घाटणार गा गाठणार, ही बाई काही दिवसांनी विवस्त्र तर येणार नाही ना? म्हणजे भीती वाटायला लागली आता की तो दिवस येईल का की ही बाई म्हणजे विवस्त्र येऊन आपलं आकर्षण निर्माण करेल किंवा समाजासमोर येईल अशी भीती वाटायला लागली आहे. म्हणून म्हणजे विनंती आहे अमृताजी, थोडंसं भान ठेवा कपड्यांचं. कपड्यांचं भान यासाठी ठेवा की तुम्ही या महाराष्ट्रांच्या मुख्यमंत्र्यांच्या पत्नी आहात. म्हणून समस्त महिलांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करते की आता तरी हे धंदे सोडा. तुम्ही मुळातच सुंदर आहात, तुम्ही सुं दिसणार आहे, ठीक आहे, प्लॅस्टिक सर्जरी करून तुम्ही सुंदर झाल्या, काही करून सुंदर झाल्या असेल तरी आम्हाला काही काही ऑब्जेक्शन नाही आहे. तुम्ही कशा जशा सुंदर झाल्या तशा आम्ही तुम्हाला स्वीकारलं, पण कृपा करून जास्त सुंदर दिसण्यासाठी अशा प्रकारचे सोंग करू नका, स्त्री जातीचा अपमान करू नका आणि आपल्या नवऱ्याचा सुद्धा अपमान करू नका, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.